बारीपाडा येथे इको ट्रायबल फेस्टिव्हल दोन हजार चोवीसची सुरुवात. विविध स्पर्धांचे या महोत्सवामध्ये आयोजन. तब्बल तीन दिवस चालणार महोत्सव. पर्यटन संचालनालय, महाराष्ट्र शासन व जैवविविधता संरक्षण समिती बारीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने बारीपाडा येथे दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते दिनांक एकोणतीस सप्टेंबर या कालावधीमध्ये इको ट्रायबल फेस्टिव्हल दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या तीन दिवसीय महोत्सवामध्ये लोकनृत्य स्पर्धा, पाककला स्पर्धा व वनभाजी प्रदर्शन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी लोककला नृत्य स्पर्धा आयोजित करून या महोत्सवाची सुरुवात झाली. या परंपरागत नृत्य सादरीकरण महोत्सवामध्ये विशेष निमंत्रित म्हणून आदिवासी बचावच्या राज्य महिला कार्यवाहक श्रीमती डॉक्टर प्रतिभा देशमुख चौरे व विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या सेवानिवृत्त प्राध्यापिका श्रीमती पुष्पा यशवंत गावित, अनिता गवळी यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. पिंपळनेर येथून जवळच असलेल्या संपूर्ण देशासह आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असलेले आदर्श गाव बारीपाडा येथे देवगिरी कल्याण आश्रमच्या माध्यमातून जनजाती समाजाच्या उन्नतीसाठी ग्रामविकासाचे अनेक उपक्रम या ठिकाणी सुरू आहेत. त्याअंतर्गत वनभाजी पाककला स्पर्धेचे दरवर्षी आयोजन केले जाते. बारीपाड्यातील ग्रामस्थांनी राखलेल्या जंगलामुळे तेथे उगवणाऱ्या एकशे दहा औषधी वनभाज्यांची माहिती मिळाल्यानंतर ही वनभाजी स्पर्धा गेल्या वीस वर्षापासून नियमितपणे सुरू आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रताप गावित हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, गणेश गावित, चंदू गावित, सरपंच अनिल पवार, चैत्राम पवार, पर्यटन विभागाच्या रुपाली इंपाळ, सोनाली निकम, यश कापडणीस, उत्तम देशमुख हे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक पुष्पा गावित, डॉक्टर प्रतिभा चौरे, रुपाली इंपाळ, प्रमोद पाटील यांनी मार्गदर्शन केले. पारंपरिक नृत्य स्पर्धेमध्ये एकूण तेरा संघांनी सहभाग नोंदवीत आपले कौशल्य दाखविले. यामध्ये डोंगऱ्यादेव नृत्य बारीपाडा, डाकावादक नृत्य मोहगाव, भगत नृत्य बारीपाडा, ठाकरी नृत्य मोहगाव, दांडी गरबा यावल, कथा ग्रुप मोहगाव, टिपरी नृत्य विजयपूर, कंसारा माऊली शिबली नृत्य ग्रुप अनुदानित आश्रमशाळा पिंपळनेर, भगत ग्रुप बारीपाडा, होळी नृत्य शहादा, ढोर नृत्य नवापूर, जिल्हा परिषद शाळा बारीपाडा व इतर संघांनी यामध्ये सक्रिय सहभाग नोंदविला. पहिल्याच दिवशी लोकनृत्य स्पर्धा व प्रदर्शन करून या तीन दिवसीय महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यावेळी तेरा संघांपैकी पाच संघांची निवड करण्यात आली आहे. या संघांना शनिवारी पुन्हा सादरीकरण करावे लागणार आहे. यातून प्रथम तीन संघ निवडण्यात येतील व दोन संघांची उत्तेजनार्थ निवड करण्यात येणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले. तसेच पुढील दोन दिवस भरडधान्य प्रदर्शन, पाककला तसेच वनभाजी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सर्वांनी या महोत्सवाला भेट द्यावी असे आवाहन पर्यटन विभागामार्फत करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन जगदाळे यांनी केले, तर आभार सरपंच अनिल पवार यांनी मानले.
जोरदार टाळ्या वाजवून आपण पहिल्या ग्रुपचं स्वागत करायचं आहे.